आप देख रहे K one Maharashtra जिंतूर. जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने येलदरी जलाशयात जलसमाधी आंदोलन. जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा व सरकारच्या वेळ काढून धोरणाचा मराठा समाजाकडून निषेध. तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने बुधवार तेवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता येलदरी जलाशयात जलसमाधी आंदोलन करण्यात आले. यावेळी महिलासह नागरिकांची मोठ्या प्रमाणावर जलसमाधी आंदोलनाला उपस्थिती होती. अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा व सरकारच्या वेळ काढून धोरणाचा जाहीर निषेध म्हणून जलसमाधी आंदोलन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले. मागील पाच दिवसांपासून मराठा योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण व सगळे सोयरे अध्यादेश काढावा या मागणीसाठी आमरण उपोषण करत असून अगोदरच मागील अनेक वर्षापासून उपोषणे आंदोलने करून त्यांच्या शरीराची झीज झाली. त्यांच्या कायदेशीर मागण्याचा सरकार मुद्दामहून काही एक विचार करत नसताना दिसत आहे. शिवाय धाराशिव येथे धनंजय पाटील यांच्या उपोषणाकडे देखील दुर्लक्ष करत असल्याने मराठा समाजामध्ये सरकारविरुद्ध प्रचंड रोष निर्माण झालेला असून सरकार जोपर्यंत मराठा समाजाच्या व जरांगे पाटील यांच्या संपूर्ण मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत लोकशाही मार्गाने आंदोलन चालूच राहणार असल्याचे आंदोलकाच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी मराठा समाजाच्या वतीने सरकारने लवकर सरकारने सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घ्यावी यासह इतर मागण्या करत जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी आंदोलनस्थळी तहसीलदार राजेश सरोदे, नायब तहसीलदार प्रशांत राखे, प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रसेन देशमुख, पोलीस निरीक्षक बुंदीराज तुकाडे यांच्यासह घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. K one Maharashtra, बाबा राज सात, जिंतूर.
मागील अनेक वर्षापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळण्याकरता जवळपास बावीस वर्षापासून लढत आहेत. मागील एक वर्षापासून आपण बघतो की पाचव्यांदा उपोषणाला मनोज दादा बसलेले आहेत. संपूर्ण मराठा समाज मनोज दादाच्या पाठीशी आहे. परंतु आपण बघतो की मागील वर्षापासून हे निर्दयी सरकार गेल्या वर्षी महिलांवर लाठीचार्ज केला आणि या निर्दयी सरकारनं आपली क्रूरता दाखवलेली आहे. मागील अनेक वर्षापासून अनेक तरुणांनी आत्महत्या केल्या, बलिदान दिलं, पण अजूनही मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही. मराठा समाजानं काय चूक केलेली आहे? सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा मराठा समाज, आज मराठा समाजातील तरुण नव्वद टक्के मार्क मिळूनही नोकरी वाचून वंचित आहेत, शिक्षणा वाचून वंचित आहेत. आपण जर विचार केला तरुणांचा तर योग्यता असून सुद्धा, गुणवत्ता असून सुद्धा त्यांना नोकरी मिळालेली नाही. अनेक तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. अनेक वर्षापासूनचा हा लढा, राजर्षी शाहू महाराजांनी दिलेलं आरक्षण, आपण सर्व समाजाला आरक्षण मिळालेले आहे, पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही. मराठा समाज हा सर्व समाजामध्ये मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाची भूमिका अजूनही मराठा समाजानं या ठिकाणी पार पाडलेली आहे. सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा मराठा समाज जर आज आरक्षणापासून वंचित आहेत तर काही राजकीय नेते जर सोडले तर मराठा समाजाला आरक्षण का मिळत नाही याचा जर आपण अभ्यास केला पाहिजे. मी फडणवीस आणि अजितदादांना सांगू इच्छितो की मराठा समाजाचा अंत पाहू नका. एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार आणि फडणवीस यांचं ऐकू नका तुम्ही. मराठा समाजाला जो काही कायदा आहे, सगळे सोयरे कायदा तुम्ही लागू करा आणि या मराठा आरक्षणाचे तुम्ही हिरो व्हा, अशी मी एकनाथ शिंदे यांना या ठिकाणी विनंती करतो. सर्व समाजाच्या वतीने अजूनही सरकारला विनंती आहे की या समाजाचा अंत पाहू नका. अनेक तरुण मेलेले आहेत आणि आजही अनेक तरुण मारण्याकरता तयार आहेत. या ठिकाणी एक मराठा.
महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा गेल्या अनेक दिवसापासून ओबीसी प्रवर्गातून आपल्याला आरक्षण मिळावं म्हणून बऱ्याच दिवसाचा लढा चालू आहे. जरांगे पाटलाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये अनेकदा वेगवेगळे आंदोलन, वेगवेगळे उपोषण, आमरण उपोषण, साखळी उपोषण, वेगवेगळे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तरी पण हे जे शासन आहे हे शासन मराठा समाजाची दिशाभूल करत आहे आणि नस जे काही टिकणारं आरक्षण नाही ते आरक्षण मराठाच्या माथी मारत आहे. म्हणून या शासनाला आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की आना येणारा काळ जो आहे तर हे लोकसभा झाली, आता विधानसभा येणार आहे, म्हणून विधानसभेच्या अगोदर आमचा मराठा समाजाचा ओबीसीतून प्र ओबीसी प्रवर्गातून समावेश करावा. सगळ्या सोयऱ्याची ही जी आमची जरांगे पाटलाची मागणी आहे ही शंभर टक्के त्यांना मान्य करावी आणि या ठिकाणी आमचा लढा असा चालूच राहील जोपर्यंत शासन आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत संबंध सकल मराठा हा महाराष्ट्रातला या लढा चालू ठेवणार आहे आणि त्याच एक त्याच याचा भाग आहे म्हणून आज इथं आंदोलन करण्यात आलेलं आहे. जल भरो आपलं पाण्याचं आंदोलन करण्यात आलं, जलसमाधी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
पासून संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी आपले उपोषण चालू केलेलं आहे आणि आरक्षण चालू आरक्षणासाठी आपला लढा चालू केलेला आहे. त्या लढ्याला ह्या सरकार गांभीर्याने घेत नसल्यामुळे आज जरांगे पाटलाला पाचवी वेळेस अमर उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आज त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यामुळे आज जिंतूरकरांनी, जिंतूर तालुक्यातील सगळ्या सकल मराठा समाजाने आज हे जल आंदोलन केलेलं आहे. कारण की सरकारला कुठेतरी जाग यावा आणि सरकारनं हे आमचे जे सगळे सोयऱ्याची मागणी आहे आणि मराठ्याला आरक्षणाची मागणी आहे ती पूर्ण करावी हीच सगळं सरकारला विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.